नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी पेरूची चटणी करणार आहे, तर त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया. इथं मी थोडंसं आलं आणि लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, पुदिना घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि एक पेरू घेतलेला आहे. पेरू मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेला आहे. इथे मी हे पेरू आता कापून घेते. पेरू आपल्याला जास्त पिकलेला नाही घ्यायचा, साधारणच घ्यायचा. बिया आपल्याला हे थोड्या काढून घ्यायच्या याच्या. सगळ्यात बिया नाही काढायच्या आपल्याला, थोड्या थोड्या राहू द्यायच्या. पेरू मी इथं चिरून घेतलेला आहे. इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी. पेरू आपण हे टाकून घेऊ याच्यात. हिरवी मिरची टाकते आता ही. कढीपत्ता टाकते, लसूण आणि अद्रक टाकते, कोथिंबीर टाकते, पुदिना टाकते, पुदिना टाकते, काळं मीठ टाकते थोडंसं, साधं मीठ टाकते थोडंसं, जिरं टाकते अर्धा चम्मच, थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला. आता हे मिक्सरला आपण बारीक वाटून घेऊ. असं बारीक वाटून घेतलेलं आहे, जास्त बारीक नाही करायचं आपल्याला. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते. पेरूची चटणी झालेली आहे तयार आणि तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.